जय श्रीराम. येत्या बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते या उद्घाटनाचा सोहळा होणार आहे. आपल्याला सर्वच मतदारसंघातील जनतेला आणि राम भक्तांना माझी विनंती राहील की बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला प्रत्येक घरी राम मंदिराच्या उद्घाटनाच्या सोहळ्यानिमित्ताने एक दिवा आपण रामाच्या नावाने त्या ठिकाणी लावून दीपावली साजरी करूया. दोन लाख एकावन्न हजार दिवे आपण संपूर्ण मतदारसंघात, मुरबाड मतदारसंघातील प्रत्येक घरी दिवा देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांना माझी विनंती आहे, हा दिवा बावीस तारखेला आपण आपल्या घरी प्रज्वलित करून राम मंदिराच्या उद्घाटनाचं एक वेगळं वैभव आपल्या मतदारसंघात करूया आणि ती खऱ्या अर्थाने प्रार्थना आपण राम मंदिराच्या निमित्ताने करूया, अशी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो. जय श्रीराम.